समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई कुठून बोलता आपण?
मी कराडमधून बोलते.
आपल्याला नाव सांगायचंय?
हो हो सांगते नाव.
हां सांगा.
माझं नाव सुरेखा साळे, मी कराडमध्ये राहते.
बरं ताई, तुम्हाला अनुभव सांगायचा आहे?
हां. हो, अनुभव सांगायचा आहे मला.
तर काय अनुभव आला आणि कोणत्या दादाने तुम्हाला सेवा दिली?
ॲक्च्युली मला अनुभव म्हणजे मी हनुमान बाहुकचं सांगितलेलं मला, म्हणजे मला माझी बहिणीच्या सासूबाई आहेत उषाताई पवार, त्यांनी बहिणीला सांगितलं होतं. मग तिनंच बहिणीला विचार त्यांनी तिनं सासूबाईला विचारलं की माझ्या बहिणीचं पण असं असं दुखतंय. मग त्यांनी सांगितलं तिला की तिला पण सांग हनुमान बाहुक करायला आणि तिला ग्रुपला ॲड कर. मग त्यांनी मला ग्रुपला ॲड केलं आणि तेव्हापासून मला माहीत झालं.
कोणत्या दादाने सेवा दिली ताई तुम्हाला?
मला अजितदादांकडून सेवा मिळाली.
बरं, मग ही सेवा तुम्ही हां बोला.
हां, अजितदादांनी आणि बहिणीच्या सासूबाईंनी त्यांना फोन करून विचारलं, मग त्यांनी सांगितलं त्यांना हवन पण करू देत आणि ही सेवा पण करू देत म्हणून.
हां बरं.
मग त्या दिवसापासून मी ते सुरू केलं
कोणती सेवा चालू केला तुम्ही?
हनुमान बाहुकची.
किती दिवस केला?
मी एकवीस दिवस केलं.
बरं, याच्यापूर्वी तुम्हाला काय त्रास होत होता?
मला कंबरदुखीचा भयानक त्रास होत होता. म्हणजे गेले दीड वर्ष झालं मला कंबरदुखीचं, मी सगळं दवाखाना केलं, आयुर्वेदिक केलं, ॲलोपॅथी केलं, होमिओपॅथी केलं, कशाचाच मला रिझल्ट आला नाही. म्हणजे एवढा हनुमान बाहुकचा फास्ट रिझल्ट आला मला.
बर, काय सांगताय ताई, एवढा फरक?
हो.
मग किती ते पूर्ण झाले तुमचे एकवीस दिवस?
आणि एकवीस दिवस पूर्ण केले मी.
बर, मग ते घरीच केला का मंदिरात केला?
आणि नाही नाही घरीच केलं, पण एक शनिवारी मी मंदिरात फक्त जाऊन आले.
बरं बरं, छान. आणि दुसरी काही सेवा दिली होती तुम्हाला?
दुसरी काही नाही, हनुभाऊ हनुमान बाहुकचीच तेवढी दिलेली.
छान, किती छान ताई.
आणि माझ्याबरोबर माझी छोटी मुलगी आहे, ती पण करते.
म्हणजे आता तुम्हाला काय सांगताय, तिला पण काय त्रास चालू आहे का?
हा, तिला काही त्रास नाहीये, पण तिला माझं बघून तिला काय माहिती काय इच्छा झाली, ती पण बसते माझ्याबरोबर.
किती छान, म्हणजे अनुकरण करणं करायला लागलेली आहेत मुलं पण.
हम्म. हो. आणि ती तिच्या दीदीसाठी, म्हणजे तिला वाटतं की दीदीला तिला काय म्हटलं,
ठीक आहे, किती तुम्हाला किती टक्के फरक पडला आता? किती टक्के फरक पडला तुम्हाला?
मला पहिल्या आठवड्यातच फरक पडला. म्हणजे मला खूप दुखत होतं, माझं पाठ अशी मी ताट जरी केली ना तरी मला असं पाठीत ओढ लागायची.
बर
मग ते आता बऱ्यापैकी मला पंच्याहत्तर टक्के त्रास पूर्ण कमी झालाय.
बर बर, पूर्ण होत आहे सगळी सेवा तुम्ही पूर्ण करा.
हम्म.
अजून जर तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही हनुमान चालीसा आणि हनुमान भाऊ अजूनही केला तरी चालेल, शंभर टक्के पूर्ण होईलच. तुम्ही इतर सेवेकरांना काय सांगू शकाल ताई?
हा, मी हेच सांगेन की अजितदादा सांगते ती सेवा तुम्ही मनापासून करा, तुम्हाला पण फरक खूप लगेच जाणवेल. धीर सोडायचा नाही कुठल्या गोष्टी करताना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ताई, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो.
हां
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी.